जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, मुंबईतून शिवसैनिकांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी. मुंबईतून उद्धव ठाकरेंचा सर्वात निष्ठावान शिवसैनिक अमोल कीर्तीकर बनणार खासदार. रवींद्र वायकर यांना मोठा धक्का. मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट? वडील शिंदेगटात गेले, सगळेच शिंदेगटात गेले, मात्र या निष्ठावान शिवसैनिकाने उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही. मी ठाकरेंसोबत कायमस्वरूपी निष्ठावान म्हणून राहणार असे सांगणारे अमोल कीर्तीकर यांच्यासाठी आता मात्र मुंबईतून आनंदाची बातमी येत आहे. मित्रांनो, नेमकं काय घडतंय पडद्यामागे? लोकसभा निवडणुका झाल्या आणि शिंदेगटातून रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाली. मात्र ज्या भागात अमोल कीर्तीकर 2 ते 3 लाखांनी विजयी होतील अशी शक्यता होती, या भागातून रवींद्र वायकर विजयी झाले आणि हा धक्का शिवसेनेला पचवणारा नव्हता. मात्र ज्यावेळेस मतमोजणी झाली, या मतमोजणीच्या वेळेस अमोल कीर्तीकर हे प्रथमतः 2400 मतांनी निवडून आले. त्यानंतर मात्र 3 वेळा फेर मतदान मोजणी झाली, त्यावेळी देखील अमोल कीर्तीकर जिंकले होते. परंतु शेवटी मतमोजणी मागणी केल्यानंतर रवींद्र वायकर यांचा विजय झाला. इथेच कुठेतरी गोम आपल्याला दिसल्याचं समजलं आहे आणि रवींद्र वायकरांच्या मेहुण्याने मात्र या भागातून काही हालचाली केल्याचं चित्र सध्या आता समोर येत आहे. मंगेश पडिलकर, रवींद्र वायकरांचा हा पुतण्या, याने काहीतरी त्या भागात मोबाईल वापरून मतदान प्रक्रियेत घोळ घातल्याची सध्या अपक्ष आमदार भरत शाह यांनी तक्रार केली आहे आणि ती तक्रार देखील घेतली आहे. त्यामुळे या भागातून उद्धव ठाकरेंचे शिलेदार अमोल कीर्तीकर पुन्हा निवडून येतील. लोकसभेमध्ये निवडणूक आयोगाकडे, सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे दाद मागणार आहेत. संपूर्ण CCTV coverage ते आता मागत आहेत. त्यामुळे त्या भागात नेमकं मतमोजणीच्या वेळेस काय झालं, फेर मतमोजणीच्या वेळेस काय झालं, कोणाचे फोन येत होते, नेमकं काय घडलं गेलं, या सगळ्यांचा लेखाजोखा सध्या उद्धव ठाकरेंनी मागितला आहे. त्यामुळे या भागात अमोल कीर्तीकर पुन्हा सहज निवडून येतील आणि पुन्हा मतमोजणी झाली किंवा पुन्हा निवडणूक झाल्यास अमोल कीर्तीकरच जिंकतील असा विश्वास शिवसैनिकांना आहे, त्यांना आहे. त्यामुळे मुंबईतून उद्धव ठाकरेंना चौथा खासदार आणि महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंना 10वा खासदार मिळणार अशी शक्यता सध्या शिवसैनिक व्यक्त करत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंचे खासदार, निष्ठावान खासदार अमोल कीर्तीकर मुंबईतून जिंकतील का? त्यांना खासदारकी बहाल करावी का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.